नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर थंबनेल बघून तुम्हाला कळालेच असेल की आजचा व्हिडिओ जो आहे तो कुठल्या माहितीबाबत आहे. तर सध्या देशभर एकच चर्चा चालू आहे, माझी लाडकी बहीण योजना. खरं तर मी पहिलं माझा अनुभव शेअर करते. मला वाटतसुद्धा नव्हतं की बरेच जण म्हणत होते की नाही, तुम्हाला मिळणार नाही पैसे, तुमचे डॉक्युमेंट क्लिअर नाही, असं बरेच जण मला बोलत होते आणि मलासुद्धा खात्री नव्हती. त्यामुळं मी सुरुवातीला ज्यावेळेस ही योजना चालू झाली त्यावेळेला मी फॉर्मसुद्धा भरला नव्हता. तर फॉर्म भरण्याचं कारण असं होतं की माझ्याकडे जे डॉक्युमेंट त्यांनी सांगितले, जी कागदपत्रे त्यांनी सांगितली ती कागदपत्रे माझ्याकडे उपलब्ध नव्हती. खरं तर जन्मदाखला वगैरे किंवा रेशन कार्ड हे सर्व दाखले माझ्याकडं नव्हतेच. नंतर मी हळूहळू हळूहळू पूर्ण कागदपत्रे गोळा केली आणि ती डॉक्युमेंट तयार करून घेतले पूर्ण हळूहळू. मला बरेच जण म्हणत होते की तू फॉर्म भर, तू फॉर्म भर. मला असं वाटायचं की माझ्याकडे जे कागदपत्र आहे त्या कागदपत्रामुळे मला पैसे मिळणारच नाही किंवा माझ्या खात्यात पैसे जमा होणार नाही. त्यामुळे मी जुलैमध्ये फॉर्म भरला नाही. ऑगस्ट महिन्यात पण सुरुवातीला फॉर्म भरला नाही. नंतर ऑगस्टच्या शेवट शेवट म्हणजे 19 ऑगस्टला मी हा फॉर्म भरला. मला वाटतसुद्धा नव्हतं की खरंच मला इतक्या लवकर मेसेज येईल, एवढ्या लवकर माझे फॉर्म अप्रुव्हल होईल. तर जी काही त्यांची कागदपत्र होती ती सर्व मी गोळा केली नंतर. आणि मग नंतर आणखी एक अडचण निर्माण झाली, ती म्हणजे की माझं जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड माझ्या बँक खात्याशी लिंक नव्हतं. मी फॉर्म भरला आणि त्यानंतर मी बँकेत गेले. बँकेत जाऊन बोलले त्यांच्याशी, तर ते म्हणाले मॅडम काळजी करू नका, तुम्ही फॉर्म भरा. मग मी त्यांना सांगितलं की मी माझा फॉर्म भरलेला आहे. त्यांनी माझं जे आधार कार्ड आहे ते माझ्या बँक खात्याशी लिंक करून दिलं. काळजी करण्याचं काही कारण नाही म्हणाले, तुमचे पैसे तुमच्या अकाउंटवरती नक्कीच येतील. तर मी माझं जे रेग्युलर मी यूज करते, वापरते माझं जे खाते, त्या खात्याचाच मी IFSC code दिलेला आहे. आता बरेच जण असं म्हणत होते की नाही, आपलं जे आपण जे वापरतो ते खातं चालणार नाही, पोस्टाचं वगैरे खातं लागेल. तर बऱ्याचदा मी पोस्टातसुद्धा जाऊन आले, पण तिथे पण खूप गर्दी होती. त्यामुळे म्हटलं ठीक आहे, जे खातं मी आता हँडल करते, वापरते, त्या खात्याचा IFSC code मी दिला, फॉर्म भरून घेतला. आणि फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला सांगते की 2च दिवसामध्ये मला अप्रुव्हलचा मेसेज आला. 20-21 तारखेला मला माझा फॉर्म अप्रुव्हल झाल्याचा मेसेज आला. तर त्यामुळे ज्या महिलांनी फॉर्म भरला आहे आणि त्यांना अप्रुव्हलचा मेसेज आला आहे तर त्यांनी काळजी करण्याचं काहीही कारण नाही आहे, त्यांना नक्कीच पैसे भेटतील.
आणि आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा सांगितलं की कुणीही वंचित राहणार नाही. तुमच्या कागदपत्रामध्ये काही अडचणी असतील तर त्यासुद्धा सोडवल्या जातील, त्याचेसुद्धा निवारण केल्या जाईल. त्यानंतर 2 दिवसात मला मेसेज आला आणि नंतर मला समजलं की 29 तारखेपासनं पैसे जमा होणार आहेत, म्हणजे पैसा जमा होणार सुरुवात होणार आहे 29 तारखेपासनं. नंतर हळूहळू आमच्या इथे बऱ्याच महिलांना पैसे यायला लागलेत, 2 टप्प्याचे, जुलै आणि ऑगस्टचे. मग मला असं वाटत होतं, अरे मला मेसेज आला आहे, माझा फॉर्म उशिरा भरला गेलेला आहे, मला पैसे भेटतील की नाही भेटतील, असं माझ्या मनात शंका होती. म्हणजे मी स्वामींना प्रार्थना करत होते की खरंच मलासुद्धा पैसे येतील की काय. तर मला मेसेज यायचे, टेक्स्ट मेसेज, तर मी चेक करत होते पण काही आले नाही. नंतर 29 तारखेला आले नाही. नंतर मला माझ्या बहिणीचा फोन आला की तुझे पैसे जमा झाले. तिनेच माझा फॉर्म भरला होता, कारण की ती पण फॉर्म भरायसाठी म्हणजे तिची ड्युटी लागलेली होती. नंतर मला माझ्या बहिणीचा फोन आला की तुझे पैसे जमा झाले की नाही, मी फॉर्म भरलेल्यांचे बऱ्याच जणांचे पैसे जमा झालेत. मी म्हटलं नाही आले, असं मी तिला सांगितलं. आणि बघते काय, नंतर मला एक मेसेज आला, 5च मिनिटात मला मेसेज आला की माझ्या अकाउंटवर 3000 रुपये क्रेडिट झालेले आहेत. तर माझा आनंद तुम्हाला सांगते गगनात मावेनासा झाला होता की खरंच इतक्या लवकर म्हणजे माझे फॉर्म अप्रुव्हल झाला आणि माझ्या खात्यावर पैसेसुद्धा आलेत. तर मला एवढंच सांगायचं आहे की ज्या महिलांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नाही त्यांनी काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. आज होतील, उद्या होतील, पण नक्की होतील. ज्यांना मेसेज आला आहे त्यांचे पैसे नक्की जमा होतील. ज्यांना 2 महिन्याचे 2 टप्प्याचे पैसे मिळाले नाहीत ना, त्यांना तिसऱ्या टप्प्यामध्ये तिन्ही महिन्याचे तिन्ही टप्पे एकत्र मिळणार आहेत. मलासुद्धा असं वाटत होतं की मला ऑगस्टमध्ये पैसे मिळणार नाहीत, मला डायरेक्ट सप्टेंबरमध्ये मिळतील तिन्ही टप्प्याचे, पण तसं नाही झालं. मला 2 टप्प्याचे पैसे एकत्र मिळाले. मला खात्रीसुद्धा नव्हती की मला खरंच पैसे जमा होतील माझ्या अकाउंटवरती. आणि आता प्रत्येक ठिकाणी मुख्यमंत्री साहेब हे घेतात, सभा घेतात आणि तिथे प्रत्येक ठिकाणी सांगतायत त्या महिलांना, तर त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आणि तुमचं जर आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल ना, तर ते आधी जाऊन लिंक करून घ्या. काहीही त्याला कागदपत्रे देण्याची गरज नाही आहे. तेवढं एक काम नक्की करा, आधी बँकेमध्ये फोन करा आणि तुमचं आधार कार्ड तिथे लिंक आहे की नाही ते बघून घ्या. मी सुद्धा माझ्या बँकेमध्ये फोन केला आणि त्यांना विचारलं, तर ते म्हणाले की नाही, तुम्हाला तुमचं आधार कार्ड बँकेमध्ये लिंक करून घ्यावं लागेल लवकरात लवकर. मग मी लगेच गेले, त्यांना झेरॉक्स वगैरे दिली, एक अर्ज लिहून दिला की माझं आधार कार्ड माझ्या बँक खात्याशी मला लिंक करून हवं आहे आणि 2च दिवसात माझं आधार कार्ड माझ्या बँक खात्याशी लिंक झालं. त्यामुळे ज्यांना पैसे आलेले नसतील त्यांनी नक्कीच जाऊन हे करा. आणि कागदपत्रही काही जास्त नाही आहे, काय तुम्हाला रेशन कार्डची झेरॉक्स द्यायची आहे, त्यानंतर मतदान कार्ड वगैरे असेल तर त्याची झेरॉक्स द्यायची आहे आणि तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बाकी बँक डिटेल्स भरायची आहे त्यामध्ये. त्यामुळे ज्या महिलांना पैसे आलेले नाहीत खरंच त्यांना सांगते, खरंच त्यांनी काळजी करू नये, त्यांना लवकरात लवकर पैसे जमा होतील. आता तिसरा टप्पा लवकरात लवकर जमा होणार आहे आणि ज्यांना पैसे मिळालेच नाहीत, काहीच पैसे मिळाले नाहीत, त्यांचे तिन्ही टप्प्याचे पैसे एकत्र येणार आहेत. तरी सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे की खरंच माझ्यासारखी काळजी करू नका. मलासुद्धा असं वाटत होतं, पण थोडं उशिरा येतील, पण पैसे नक्की जमा होणार आहेत. आता जे तिसरा टप्पा आहे ना, तो पण लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. ज्यांचे 2 टप्पे जमा झाले त्यांना डायरेक्ट तिसरा टप्पा मिळणार आहे आणि ज्यांना एकही मिळालेला नाही आहे त्यांचे तिन्ही टप्पे त्यांच्या खात्यामध्ये. फक्त तुम्ही बँक डिटेल्स जे आहे ती व्यवस्थित भरायची आहे, तिथे त्यांना व्यवस्थित सांगायचं आहे. बँक डिटेल्स जे आहे, IFSC code वगैरे जो आहे तो व्यवस्थित टाकायचा आहे तिथे, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकताना त्यांना कुठलीही अडचण येऊ नये. त्याच्यामुळे फॉर्म भरताना तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वक भरा. आता बऱ्याच ठिकाणी परत त्यांनी तारीख वाढवून दिलेली आहे. आधी ऑगस्टपर्यंत केली होती, त्यानंतर आता सप्टेंबरचा महिनासुद्धा तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी दिलेला आहे. त्यामुळे तुमच्या कागदपत्रामध्ये ज्या काही अडचणी असतील त्या लवकरात लवकर क्लिअर करून, दूर करून तुम्ही फॉर्म भरून घ्यायचा आहे. आणि फॉर्म भरल्यानंतर काळजी करण्याचं काहीही कारण नाही. जसं मी माझा अनुभव सांगितला की माझे लगेच 2 दिवसामध्ये, म्हणजे माझ्या फॉर्मचा मला मेसेज लगेच 2 दिवसामध्ये आला आहे, तर त्यामुळे तुम्हीसुद्धा काळजी करू नका की आता उशीर झाला आहे मग आपल्याला पैसे मिळणार की नाही. तसं काहीही होणार नाही आहे, अजूनसुद्धा वेळ आहे. सप्टेंबर महिना आपल्याला त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर जाऊन कागदपत्र तुमची पूर्ण करून लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. ऑनलाईनसुद्धा फॉर्म भरता येतो किंवा मग तुम्ही जिथं फॉर्म भरून घेता त्या ठिकाणी जाऊन फॉर्म भरून द्यायचा आहे. आणि लवकरात लवकर तुमची जी काही कागदपत्रे आहे ती सगळी गोळा करून त्यांना फॉर्म भरून मागायचा आहे. आणि निराश होऊ नका की तुम्हाला उशीर झाला आहे किंवा आता कसं फॉर्म भरू, आता मिळतील का मला पैसे, तर तसं काही नाही. मलासुद्धा वाटत होतं शेवटच्या क्षणी की मला आता पैसे मिळणार नाहीत, माझ्या फॉर्मला खूप उशीर झाला आहे. पण खरंच स्वामींचा चमत्कार म्हणावा की माझा 2च दिवसात फॉर्म अप्रूव्हल झाला आणि माझ्या खात्यात पैसे आले. 10 दिवसातच माझं पूर्ण प्रोसेस केली मी. शेवटच्या टप्प्यामध्ये 19 ऑगस्टला फॉर्म भरला, 2 दिवसात मला मेसेज आला आणि 30 तारखेला सकाळी 9 वाजता माझ्या खात्यात पैसे जमा झालेले आहे. त्यामुळे सर्व महिलांना माझी विनंती आहे की लगेच जाऊन तुम्ही तुमची पूर्ण कागदपत्र गोळा करायची आहे. फॉर्म भरला नसेल तर भरून घ्यायचा आहे. तुमचा आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे.
सप्टेंबर महिन्याची शेवटची तारीख होती, त्यांनी ती वाढवून आता आपल्याला, सॉरी, ऑगस्ट महिन्याची शेवटची तारीख होती 31 ऑगस्ट, पण त्यांनी ती त्यातसुद्धा आणखी आपल्याला मुदतवाढ दिलेली आहे आणि आता आपण सप्टेंबर महिन्यातसुद्धा फॉर्म भरू शकतो. त्यामुळे पटापट जायचे, घाई करायची आहे आणि सगळ्या महिलांनी फॉर्म, राज्या महिला राहिलेले आहेत त्यांनी फॉर्म भरून द्यायचा आहे आणि तुमचे जे हक्काचे पैसे आहेत ते तुमच्या खात्यावरती नक्कीच जमा होणार आहे. व्हिडिओची माहिती आवडली असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. खरं तर माझे व्हिडिओ जे आहे ते माझ्या कामा रिलेटेड असतात, पण मला माझा हा अनुभव शेअर करायचा होता, कारण मलासुद्धा वाटत होतं की ज्या महिलांना माहिती नसेल, माझा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत येत असेल, ज्या महिलांना माहिती नसेल तर त्यांच्या मनाला थोडं एक आशेचा किरण भेटेल, म्हणून मला ही माझी माहिती शेअर करायची होती. कारण मलासुद्धा अपेक्षा नव्हती की माझ्या खात्यात तेवढे 3000 रुपये जमा होतील. मी ते फॉर्मच तेवढा उशिरा भरलं, पण खरंच जी म्हणजे आपण इच्छा आपल्या मनातसुद्धा आणत नाही ती इच्छा पूर्ण झाली आणि माझे पैसे माझ्या खात्यात आले. तर त्यामुळे सगळ्या महिलांना विनंती आहे की पटापट जायचं आहे, फॉर्म भरायचा आहे. आधी तुम्ही बँक खात्याशी तुमचं आधार कार्ड लिंक करून घ्या. मी परत पुन्हा पुन्हा तेच सांगते की तुमचं खात्याशी तुमचं आधार कार्ड लिंक करून घ्या. बँकेत जायचं आहे, झेरॉक्स घेऊन जायचे, त्यांना एक अर्ज लिहून द्यायचा आहे. 2 दिवसामध्ये तुमचं बँक खात्याशी तुमचं आधार कार्ड लिंक करून मिळेल आणि नंतर मग तुमचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे कुठल्याच ज्यांनी फॉर्म भरलेत किंवा ज्यांना फॉर्म भरायचे आहेत त्यांच्या खात्यावरती नक्की पैसे जमा होणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मला ही माहिती होती म्हणून मी तुम्हाला ती शेअर केली. बाकीची जी माहिती आहे ती तुम्हाला अजून भेटतच राहणार आहे आणि बाकीचे माझे जे कामा रिलेटेड व्हिडिओ असतात ते सुद्धा बघा. खरं तर माझा एक छोटासा गृह उद्योग आहे, तो मी चालवते, तो माझ्या चॅनलवरती दिलेलेच आहेत त्याचे व्हिडिओज, ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ.